नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. Twenty five moving average strategy one of the best. खरं सांगायचं असेल ना, मार्केटमध्ये रामबाण उपाय आहे ते म्हणजे twenty five moving average strategy. हजार वेळा तुमच्यासमोर बोंबलून सांगतोय, वापरून बघा. पंधरा मिनिटावरती वापरलात तर बेस्ट, तुम्हाला त्याच्यामध्ये काय एक व्यवस्थितरित्या तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रेड्स बघायला मिळू शकतात. आणि पाच मिनिटावरती वापरलात तरीसुद्धा, पण पंधरा मिनिटावरती तुम्ही स्विंगसाठी सुद्धा वापरू शकता. आणि इथे बघायला मिळू शकता दोन दोन दिवस तुम्हाला जवळपास मस्त एक परफेक्ट ट्रेंड तुम्हाला पकडता ये-, येतो ते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आजचं म्हटलं तर बघा ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्यावरती जसं टिकलं, ह्या कॅन्डलच्यावरती बाय केला असेल call option, I can say मोठं टार्गेट तुम्हाला बघायला मिळालं. आणि उद्यासाठी होल्ड जरी केला असेल तर आतासुद्धा प्रॉफिटमध्ये असला असता, जेणेकरून तुम्हाला अजून वरच्या दिशेने चांगली मोमेंटम बघायला मिळू शकली असती. त्याचबरोबर सकाळचं आपलं एक प्रेडिक्शन होतं, म्हटलं होतं ह्याच्या खाली टिकताना ते ट्रेंड लाईनच्या आसपास रिजेक्शन घेईल, मार्केट खाली येईल. पहिली पाच मिनिटाची कॅन्डल जर तुम्ही बघितलं असेल, लो तुटला, बिंदास सेल केलात, हे टार्गेट तुम्हाला जवळपास पन्नास पाचशे सहाशेपर्यंत बघायला मिळालं. अन्यथा पन्नास पाचशे पन्नासच्या आसपास कुठेतरी मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे. ज्या लोकांना म्हटलं होतं तुम्ही सेफमध्ये इथे कुठेतरी पुट बाय करू शकता, अर्थात इथे तुम्हाला लॉस बघायला मिळाला आहे. आणि त्याचबरोबर ट्वेंटी फिफ्टीन मिनिटची कॅन्डल कशी बनली आहे बघा, एक चांगली बुलिश कॅन्डल बनली बघायला मिळाली. जवळपास काय कसली कॅन्डल बघायला मिळाली, कुठला प्राइस ॲक्शन पॅटर्न आहे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. सिंगल कॅन्डल स्ट्रॅटेजीमध्ये सगळं एक्सप्लेन केलेलं आहे मित्रांनो. मेन कोर्सचा पहिला व्हिडिओ आहे तो, सर्वांसाठी फ्री ऑफ कॉस्ट दिलेला आहे मी. ठीक आहे, त्याचबरोबर वेल आपण म्हणू शकतो होल्ड केलं twenty five twenty five moving ॲव्हरेजवरती जवळपास काय सकाळच्या सत्रात ह्या सेलिंगचा ट्रेड, त्याच्यानंतर हा बाईंगचा. ठीक आहे, एक ट्रेडमध्ये एस एस एल आपला हिट झाला तो म्हणजे हा छोटासा, काही फरक पडत नाही. ठीक आहे, खालच्या दिशेने ब्रेकआउटने चांगला सपोर्ट घेतला आणि बाउन्स बॅक झालेला आहे, हे लक्षात घ्या. इव्हन तुम्ही आर एस आय जरी बघितलात दोन्ही साईडचा तर तुम्हाला समजेल, हा लो बघा ह्या साईडच्या आसपास, ह्या लोचा आर एस आय बघा इथे कुठे आलं तर, आणि हिचा आर एस आय बघा. म्हणजे थोडक्यात काय आपल्याला थोडंफार सेलिंगचा विषय होताच, पण थोडक्यात काय मार्केट जे आहे कधी आपण व्यवस्थित प्रेडिक्ट करू शकत नाही, हे लक्षात घ्या. परंतु डबल बॉटम झाला आणि त्याच्यानंतर तो ब्रेकआउट देऊन मार्केट वरच्या जाण्याचा प्रयत्न करला केलाय, चांगली गोष्ट झाली. उद्यासाठीचा विषय काय करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरच्या दोन रेड सपोर्ट रिजेक्शनमध्ये आले मार्केट जे आधी खाली होतं. ठीक आहे, आता एकावन्न हजारच्या वरती क्लोजिंग झालेली आहे, सगळ्यात चांगली गोष्ट आहे जी कालसुद्धा मी म्हटलं होतं एकावन्न हजारच्या वरती क्लोज होणं गरजेचं आहे. सपोर्ट घेतला, बाउन्स बॅक झाला, एकावन्न हजारच्या वरती क्लोज झाली आहे. थोडक्यात काय सेलिंगचा थोडाफार विषय होता, थोडाफार हा टाळण्यात आलेला आहे. आणि दोन्ही बाजूने रस्सीखेच जी आहे परत चालू झालेली आहे बायर सेलरची, पण आता जवळपास बाईंग साईडला थोडाफार एज आपल्याला बघायला मिळतोय. सो मार्केट ओपन कुठे होतोय अवलंबून आहे. जर ह्याच रेंजमध्ये ओपन होत असेल, कोणती रेंज, ही रेंज म्हणजे एक जवळपास एकावन्न हजार दोनशे पन्नास ते एकावन्न हजार चारशे एकावन्न हजार पन्नासच्या आसपासची. ठीक आहे, थोडक्यात ह्या लेवलच्या आसपास ओपन होत असेल, बिंदास जात असेल तर बाईंग रेंज कुठे एकावन्न हजार दोनशे पन्नासवरती बाय करा आणि सेल पन्नास हजार नऊशे पन्नासच्या खाली कुठेतरी होल्ड करतात तरच सेल करा, परंतु अन्यथा सेल करू नका निफ्टी बँक, असं मला तुम्हाला एक सरळ साधं सांगणं आहे, हे लक्षात घ्या. होल्ड केलं, गॅप डाऊन झालं तर ह्या रेड लाईनच्या खालीच गॅप डाऊन होता व्हायला पाहिजे, आणि टिकलं तरच सेल करा. पन्नास आठशे पन्नास सातशेचं लेवल तुम्हाला बघायला मिळू शकतं. परंतु जर आता इथे टिकलंच आहे आणि बाईंगला जात असेल फिफ्टी एटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करून डेफिनेटली बाईंग गॅप होत असेल तर आरामात करू शकता. एकावन्न हजार दोनशेच्या वरती, एकावन्न हजार दोनशे पन्नासच्या वरती मजबूत रेंज आहे, आरामात ती बाईंग झोन आहे आणि त्याच्यावरती आरामात बाय करायला विसरू नका. थेट जा आपण निफ्टी बँकवर निफ्टीकडे. निफ्टीचा विचार केलात, ओके, सरळ सांगायचं असेल बँक निफ्टीसारखाच आहे, थोडाफार आपल्याला व्यवस्थित पॉझिटिव्ह लेवलला आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, ट्रेंड लाईन जी आहे थोडंफार आपली चेंज होते, ती म्हणजे जवळपास आता अशी ट्रेंड आपला जो आहे हा आपण काय म्हणू शकतो, क्लिअर कट मार्केटच्या अवस्थेत बेंड झालेला आहे मित्रांनो. ट्रेंड ट्रेंड जो आहे तो काय झालेला आहे, बेंड झालेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता आपण काय करू शकतो, बाईंग रेंज तेवीस आठशेच्या वरती रिजेक्शन झोन आहे मोठा, होल्ड करते गॅप ओपन होते, बिंदास तेवीस आठशेच्या वरती बाय करा. ठीक आहे, तेवीस आठशे पन्नासचा पहिला टार्गेट घ्या, याच्यावर काय होल्ड करते तेवीस नऊशेचा टार्गेट घ्या. परंतु होल्ड करून जायचं असेल थोडक्यात होल्ड करून जाणं म्हणजे काय, तेवीस आठशे रिजेक्शन आहे, त्यामुळे ही जी लेवल आहे ह्याच्यावरती थोडंफार होल्ड करून करणं गरजेचं आहे मार्केटनं. लक्षात घ्या, पहिली कॅन्डल कुठेतरी टिकू दे, बुलिश त्या कॅन्डलचा हाय पुढची कॅन्डल तोडू दे, एक चांगला प्रॉपर बुलिश ब्रेकआउट बघायला मिळून देत, मग त्याच्यानंतर एक सेफ लेवलला एंट्री करू शकतात. सेलिंगची रेंज कोणती असणार आहे, तेवीस हजार आठशे सहाशे पन्नासशे खाली कुठेतरी होल्ड करताच आपण पुट बाय करा, अन्यथा करू नका. सिम्पल अनालिसिस आहे, समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करा. अशा सिम्पल अनालिसिस घेऊन येत असतो आणि त्याच्यामध्ये जास्त कॉम्प्लिकेटेड काय करणं गरजेचं नाही. आणि सबस्क्रायबर्स वाढवा जरा, ठीक आहे. कमेंट करा, काय प्रश्न असेल तर उत्तर दिले जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो. इथे तुमची रजा घेतो मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.